तुम्ही शासनानं काय मागणी करा? तुमच्या घरातील तीन कुटुंब गेलेले आहेत.
आता जीव तर आता एक डावचे जीव गेल्यावर तर पुन्हा येत नाही. जे बी काही सरकार जे काही सरकारच्या माध्यमातून माध्यमातून देईल ते आम्ही त्याला तयार आहोत बा.
मदत पाहिजे शासनाकडून तुम्हाला.
शास शासनाकडून मदत पाहिजे.
किती लोक आले सगळे?
आमचा
पुरे सर चाळीस लोक आहे इथं.
चाळीस लोक आले.
हा, चाळीस लोक कामाला चालतो एकत्र.
काय
किती जण लोक टोटल आलेत तिकडनं?
आम्ही चाळीस लोक.
कशासाठी आलात?
काम काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले चार वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच अं,
अं, राहायला या इथंच इथंच
हा इथं इथं इथंच राहा आम्ही, म्हणजे इथूनच नाका जेवढं पडेल आम्हाला.
हे चार वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हललो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ऑटोमॅटिक येऊन डायरेक्ट हे केलं.